काय सांगाल, प्रभाग एकवीस मधनं ताई उभ्या आहेत, आपण ताईचा अर्ज फॉर्म भरायला आले, काय सांगाल?
हो, हे खूप चांगले आहे आणि आम्हाला यांच्यावर पूर्ण भरपूर विश्वास आहे की या जनतेचं निराकरण करू शकतात आणि शेवटपर्यंत आम्ही यांच्यासोबत आहे.
एक लेडी को घर के काम से लेके बाहर निकलने तक उसको वो डेडिकेशन चाहिए होता है, जो कि बर्तन घसने से लेके झाड़ू पोछे से लेके सब चीजों में डेडिकेशन अगर रहा तो वो उम्मीदवार तक जब जाती है, वो फुल टू डेडिकेशन हमने गायत्री में देखा है.
यानी ऐसा कहा जा सकता है कि जो प्रधानमंत्री जी ने जो योजना लाई फिफ्टी फिफ्टी वाली, तो आज गायत्री ताई के रूप में वो पूरी होती हुई दिख रही है.
हम्म हम्म हाँ, शायद कुछ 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 योजनाएं ऐसी होती है जो पब्लिक से मिसिंग हो जाती है. ये बात तो शायद सभी जानते हैं कि जो बहुत कुछ आती नहीं है, लेकिन इतनी उम्मीद तो जरूर है कि उसके जरिए वो मेरी क्लोज फ्रेंड तो है ही, लेकिन साथ में एक अच्छे उम्मीदवार साबित होगी, इसका पूरा पूरा विश्वास है. और जितनी भी सुविधा एक महिला को हो सकती है उनके तरफ से वो सबको प्रोवाइड करेगी, इतनी उम्मीद है.
पुरा झोन इथे आलेला अर्ज फॉर्म भरणं सुरू आहे, काय सांगा?
आज तक जो दीदी ने काम किया है वो हमको बहुत अच्छा लगा. जो आज तक सौ साल पुराना मंदिर खुद बना के दे रही है, हम तो उसके साथ में खड़े हैं.
ताई के साथ ही खड़े रहेंगे.
बिल्कुल बिल्कुल.
ये लड़की बचपन से हमने देखे बहुत परेशानी से निकली है और फिर हमारे मंदिर सामने का था ना, बहुत गिर गया था और पानी भी बहुत टपकता था. फिर हमने बाई को जाके बोले, मेरे भाई थोड़ा मंदिर गिर गया है, तो बाई बोले मामी मैं बना देती, तो फिर उसने कालम उठा के बदले वगैरह डाल दिए अपने.
यानी सौ खर्चे खुद के खर्चे से उन्होंने मंदिर बना दिए.
हाँ हाँ हाँ
यानी जो खुद के खर्चे से जनता की सेवा करते हैं, मंदिर बनाते हैं, वो अगर नगर सेवक चुनकर आते हैं मान लीजिए, तो यहाँ जो प्रभाग है इक्कीस उसकी पूरी समस्या दूर हो जाएंगी, ऐसा आपको लगता
हाँ हाँ, भरोसा है लड़की पर, भरोसा है.
है?
हाँ, बचपन से देखे है लड़की पर भरोसा है, मोल के रहवासी है. हाँ,
किसी ने हमारा काम नहीं किए, लेकिन दीदी ने हमारा काम किया, तो हम उसके साथ में खड़े हैं.
पूरा जर्जर हो गया था, पूरा गिर गया था. फिर भाई को बोले भाई हमको बैठने को भी जगह नहीं है, शिव मंदिर है. तो भाई बोले मामी मैं बना देती बोले, तो फिर लड़की ने बना दिया. अब उसको बचपन से देखे हमने तो हमको भरोसा है लड़की पर.
नमस्कार दादा, आमच्या गायत्रीताई प्रेमनगरमध्ये निवडून येणार आम्हाला खात्री आहे. अं, खूप छान निघालं पाहिजे आणि चांगलं चांगल्याला त्यांना मत मत मिळायला पाहिजे. माझी परिस्थिती अशी आहे तरी पण गाय गायत्री सोबत अवश्य राहणार मी, कारण मला मागच्या वर्षी ब्रेन लकवा झाला होता मला दादा, तरी पण मी गायत्री सोबत आहे आणि उदय सब शेवटपर्यंत मी गायत्री सोबत ताई सोबत राहील. खूप गायत्री ताई खूप चांगल्या आहे, खूप मनाने चांगल्या आहे आणि दुखासुखासोबत अवश्य राहतात. पण माझी परिस्थितीमुळे ताईसोबत वारंवार राहू नाही शकत दादा, एवढी माझी खात्री आहे. ताईला अं, निवडून देणं मला खात्री आहे, निवडायलाच पाहिजे.
मैं धर्म प्रेमी दीपक पांडे। हमको गौ माता के लिए और जरूरतमंद इंसान, चाहे वो कोई भी जात का हो, लेकिन एक व्यक्ति है और उसको आवश्यकता है, ऐसे व्यक्ति की निरंतर सेवा करने वाला ही समाज सेवक कहलाता है मेरे दिल में। गायत्री ताई वैद्य जमीन स्तरीय से जुड़ी हुई व्यक्ति है, जिन्होंने परिस्थिति देखी है, जिन्होंने बरसात, धुपकाला, ऐसी परिस्थितियों से धीरे धीरे बढ़ते बढ़ते आज आसमान को छूती हुई आई है, लेकिन अपने मेहनत से, अपने संघर्ष से बढ़ के आई है, फिर भी उनको घमंड नहीं है, अपने दिल से लगाती है, चाहे वो गरीब हो, बड़ा हो, कोई भी, दिल से लगाती है। जिसके भावना में ऐसी अपेक्षा है और वो व्यक्ति अगर चुन के आ गया तो सोचिए जन जन की सेवा कितनी बढ़ेगी। हर जरूरतमंद की व्यक्ति की सेवा, कोई भी जात का हो, उसकी सेवा और मदद होगी।
वैद्य हा एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि कोणत्याही गरीब माणसासाठी केव- कधी बी रात्री कधी बी धावून येऊ शकते. अशा कट्टर शिवसैन शिवसैनिक आहे.
तुम्हाला वाटतं ह्या निवडून आल्यानंतर अं, जनतेच्या मनातल्या राहील आणि अं, समस्या सोडवण्याकरता परिपूर्ण राहील?
बिलकुल परिपूर्ण राहील.
काकाजी, आज आपण गायत्रीताई वैद्य आपल्या सुपुत्री आहेत, त्यांच्यासोबत अर्ज फॉर्म भरायला आले आहेत. काय काय अडचणीला आपल्याला सामोरे जावं लागलं आणि काय वाटतं आपल्याला नगरसेविका झाल्यानंतर आपल्या सुपुत्री काय काय जनतेच्या मनातल्या कामं करणार आहे?
जनतेच्या मनातले सगळे कामं करू आम्ही. जे थांबलेले जेवढे बी काम आहेत, जे बी गरीब गुजांचे काम आहेत, ते सगळे आम्ही करणार.
म्हणजेच अं, तुमच्या सुपुत्री सो- सोबतच तुम्ही सुद्धा तुम्ही देखील कामं करणार आहे जनतेचे?
आम्ही सपोर्ट देऊ ना त्यांना, सपोर्ट देणारच आम्ही.
म्हणजे प्रभागमध्ये फिरण्यापासून तर कामं करण्या, कॉर्पोरेशन ऑफिसमध्ये जाण्यापर्यंतचे काम.
हो हो करू.
गायत्री ताई ह्या छान उमेदवार आहे. ह्या निवडून आल्या पाहिजे. ह्या सगळ्याचा सहयोग करतील आणि सगळ्याची मदत करतील, सगळ्याच्या समस्या दूर करतील. बस, मी एवढंच बोलते.
गायत्री ताईंना अगर पक्षाचा एबी फॉर्म नाही मिळाला वेळेपर्यंत तरी आपण गायत्री सो गायत्री ताईच्या सोबत राहणार?
बिलकुल बिलकुल, सोबतच राहू आम्ही त्यांच्या.
आज अपन देख सकते हैं, सतरंजीपुरा में गायत्री ताई वैद्य यहाँ पे आए हुए हैं, अपनी उम्मीदवारी भरने आए हुए हैं. ये शिवसेना के कट्टर शिवसैनिक है, लेकिन इनको अभी तक के एबी फॉर्म नहीं मिला है. एबी फॉर्म मिल रहा है, फिर भी एबी फॉर्म मिला नहीं है. हम देखते हैं कि क्या ये, अ, निर्दलीय लड़ेंगे या एबी फॉर्म आने तक वो वेट करने वाले हैं. मॅडम, नमस्कार.
नमस्कार, गायत्री वैद्य.
आज आपण सतरंजीपुरा झोन इथे आलेलो आहोत, उमेदवारी अर्ज भरणार आहोत, तर आपल्याला उमेदवारी मिळाली का सध्या?
सध्या मिळायची आहे. युती झाली नाही झाली याची काही कन्फर्म माहिती नाही पडलं. पक्षांची त्यांनी ते मिटिंग सुरू आहे, तरी पण मी माझा फॉर्म मी अर्ज दाखल करत आहे महानगरपालिकेमध्ये. त्यासाठी माझ्यासोबत जनता आहे. जनतेने म्हटलं, गायत्री ताई तुम्ही उभे राहा. मी माझ्या साठी सगळ्या महिला माझ्यासोबत आहे.
अगर समजा की अ, पार्टीचा एबी फॉर्म टाइम पर्यंत आलेला नाही, तरी आपण तरी देखील आपण निर्दलीय उमेदवारी भरणारच आहे?
निर्दलीय पण भरणार आहे आणि पक्षाचाही भरणार आहे.
उमेदवारासोबत फक्त दोन व्यक्ती आतमध्ये येतील. एक
इकडून काय निर्णय होते, एबी फॉर्म होते तेथपर्यंत थोडं ना वाट बघायची आहे. एबी फॉर्म पक्षाने दिला तर मी इथे सबमिट करून देणार.
अ- असं पाहायला गेलं आहे की आम्ही जनतेचा कौल घेतला असता की गायत्रीताई वैद्य या आमच्या सतत आमच्या मध्ये राहतात, म्हणून आम्ही गायत्रीताईला उभं केलं किंवा गायत्रीताई स्वतः उभ्या झाल्याने हे सर्व जे कयास लावत होते त्याबद्दल काय सांगाल आपण?
जनतेने मला उभं केलेलं आहे, मी स्वतःहून उभी नाही झालेली आहे. जनता माझ्यासोबत आहे, महिलांना माझ्या खूप सपोर्ट आहे. माझ्या महिलांना कुठल्याही कुठेही दुखापत होते, मी त्यांच्यासोबत रात्री बेरात्री कधी पण त्यांच्यासोबत आहे. आणि म- माझ्या महिला माझ्यासोबत आहे, मला हीच खूप मोठी ताकद आहे माझी.
म्हणजे असं समजू शकतो आपण की तुम्ही स्वतः पक- उमेदवारी न भरत असता जनतेने तुमची उमेदवारी भरून दिलेली आहे.
जनतेने माझी उमेदवारी भरून दिलेली आहे.
तसंच अं, इथे महानगरपालिका तीन वर्षापासून पोकळी आहे, मा- नगरसेवक नाही आहेत, तरी देखील इथे तुम्ही काम करत राहता असं जनतेचं म्हणणं आहे. काय सांगाल आपण, काय काय समस्या आपल्याला माहिती आहे त्या?
जनते इथे सगळ्यात महत्वाची तर इथे जे पा- पावसाळ्यामध्ये लोकांच्या घरामध्ये पाणी भरते, बाया एवढ्या त्रस्त आहेत इथल्या, इथे स- कोणीच काम करून नाही राहिलेलं आहे, तरी पण मी त्यांच्या पाठिंबा देते आणि त्यांच्या मागे राहू राहू मी अ, महानगरपालिकेतून लोक बोलवून त्यांचे काम, त्यांच्या गडर लाईन हे ते सगळे काम मी त्यांचे करते.
म्हणजेच अं, अगर आपण समजा एकंदरीत निवडून आलात निवडणुकीमध्ये कॉर्पोरेशनमध्ये तर जनतेला कधी निराशा होणार नाही.
हे मी हमी भरते, जनते जनतेला मी कधी नाराज करणार नाही. आतापर्यंत जे होत आलं ते कधी होऊ देणार नाही.
काय वाटतं ताई, तुम्ही गायत्री ताई सोबत इथे अर्ज फॉर्म भरायला आल्यात, काय वाटते आपल्याला?
गायत्री उभी झाली पाहिजे आमची पण इच्छा आहे.
तुम्हाला काय वाटतं काकू, तुम्ही सुद्धा गायत्री ताई सोबत आले आहेत?
अशीच पाहिजे की सदैव आमच्या पाठीशी उभी राहावं, बस एवढीच नगरसेविका आम्हाला पाहिजे.
अ, पा- ताई, पार्टीने अगर समजा गायत्री ताईंना वेळेपर्यंत एबी फॉर्म नाही दिला, गायत्री ताई अपक्ष आल्या तरी आपण यांच्यासोबत राहणार का?
हो हो, सोबत राहू आम्ही. हो हो, हा, सोबत राहू.
तर आपण बघितलं एकंदरीत गायत्रीताई वैद्य ज्या आहेत त्या जनतेच्या मनातल्या नगरसेविका इथे मानल्या जात आहे. उमेदवारी भर भरायची आहे, परंतु तरी सुद्धा जनता यांच्या सोबत आहे. पाहत राहा Prajaraj News. नमस्कार.